ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर news.
Google Pixel six A चालवणाऱ्या युजर्सना कंपनी आठ हजार पाचशे रुपये देणार आहे. हे पैसे गुगल युजरला का देणार आहे, त्याचे उत्तर अनेकांना माहिती नाही. अनेकांना त्याचे उत्तर हवे आहे. Company Google Pixel six A वापरणाऱ्या युजरला पैसे देणार आहे. हा फोन वापरणाऱ्या युजरकडून ओव्हर हिटिंग आणि बॅटरीची कार्यक्षमता या संदर्भात तक्रारी मिळत आहे. या तक्रारीमुळे गुगलने बॅटरी परफॉर्मन्स प्रोग्राम सुरू करत आहे. या प्रोग्रामनुसार कंपनी मोफत बॅटरी बदलून देणार किंवा भरपाई म्हणून शंभर डॉलर म्हणजे जवळपास आठ हजार पाचशे रुपये देणार आहे. कंपनी आठ जुलै रोजी पिक्सल सिक्स ए ची बॅटरी परफॉर्मन्स सुधारणे आणि ओव्हरहिटिंग कमी करण्यासाठी अँड्रॉइड सिक्स्टीन अपडेटलाही रोल आउट करणार आहे. पिक्सल सिक्स ए चालवणाऱ्या सर्व युजर्सना कंपनीच्या ऑथोराइज्ड सर्व्हिस सेंटरमध्ये जावे लागणार आहे. त्या ठिकाणी जाऊन बॅटरी बदलून घेता येईल. तसेच ज्या लोकांना बॅटरी बदलून घ्यायची नाही त्यांना शंभर डॉलर म्हणजे जवळपास आठ हजार पाचशे रुपये किंवा एकशे पन्नास डॉलरचा म्हणजे जवळपास बारा हजार आठशे रुपये गुगल स्टोअर क्रेडिट ऑप्शन पर्याय निवडावा लागणार आहे. बॅटरी परफॉर्मन्स प्रोग्रामसाठी तुम्ही एलिजिबल आहात किंवा नाही ते तपासण्यासाठी कंपनीच्या सपोर्ट पानावर जा. त्या ठिकाणी फोनचा I M E I number टाकल्यावर ईमेल टाकावा लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला त्याबाबत माहिती मिळणार आहे. गुगल रेग्युलेशन्समुळे सर्व देशात कॅश पेमेंट पर्याय उपलब्ध नाही. Payments company third party Payoneer या माध्यमातून देणार आहे. त्यासाठी युजरला I D proof आणि पॅन कार्ड द्यावे लागणार आहे. गुगलने स्पष्ट केलंय की लिक्विड डॅमेज आणि फिजिकल डॅमेज असणारे फोन मोफत बॅटरी सर्व्हिस कार्यक्रमासाठी पात्र असणार नाहीत. तसेच फोन वॉरंटीमध्ये नाही आणि त्याची स्क्रीन तुटली असेल तर कंपनी तुमच्याकडून सर्व्हिस चार्जेस घेणार आहे. गुगलची बॅटरी रिप्लेसमेंट सुविधा एकवीस जुलै दोन हजार पंचवीस पासून Canada, America, Germany, United Kingdom, Japan, Singapore आणि भारतातही वॉक इन रिपेअर सेंटर्सवर उपलब्ध आहे.